SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. जलजीवन कामाचा विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम. आपण चॅनलवर नवीन असाल तर शिवनेरी माझा चॅनलला सबस्क्राईब करा. जलजीवन योजनेचे काम गेल्या कित्येक दिवसापासून राज्यात सगळीकडे सुरू आहे. मागील काही दिवसांमध्ये काम बंद होते, आता पुन्हा चालू केले आहे. आताच सुरू झालेल्या दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना दिवस रात्र अभ्यास करून चांगले गुण मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. परंतु जलजीवन ह्या कामासाठी वापरणाऱ्या मशिनरी, ब्रेकर्स यांचा दिवसभर येणाऱ्या कर्कश आवाजामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. यामुळे जोपर्यंत परीक्षा होत नाही तोपर्यंत काम बंद ठेवावे अशी मागणी विद्यार्थ्यांनी व पालकांनी केली आहे.